नाही.
मग?
झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा हा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. तू म्हणती येणार सहा जण माझा. सहा जण. आणि मग मा नंबर का आहे?
ए, ए.
ज्या आईला असलं कुठं सहा सात जणांचं गाणं असतंय वे.
अरे तसं नाही.
कार्यक्रमावरून डायरेक्ट लक्ष्मी आईचं पाया पडायला झालेत त्यांच्या एंट्रीसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजा आणि त्यांना विनंती, रजिस्टर केलंय, सावकाराची सही आहे, काय जर पुढं मागं झालं तर सावकार गुत्त्याल, म्हणून सावकाराला मध्ये घेतलंय. तर असू द्या. तर ते नवरा नवरीचं काय मत आहे काय ते मला माहित नाही, आता तुम्ही बघा. पुढे सारखं. वा.
Hello hello hello.
वराडी मंडळी, बसायला जागा नाही त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो नानांच्या वतीने. आयोजक नाना आहेत, एकदा आयोजकासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. बस आता, आता वाजू नका, आता वाजू नका, लग्न झालेलं आहे दादा. ए अर्जुन भाऊ, अरे ऐक ना दादा, यांना सांगा कुणी समजून. चंदन भाऊ आता वराड घरी जाईल, वाजू नका. अरे वाजू नको ए. तुझ्या आईच्या झांजा वाजवल्या तुझे. गप म्हणतोय, ऐक म्हणतो, कळा ना होय तुला. मला माहितीये तुला भूक लागलेली, बराच वेळ झाला वाजवतोयस. जा माग नसलेलं जेवण जेवून घे. मी अगोदरच सांगितलं होतं, पत्रिका नसल्यामुळे बिगर जेवणाचा तोंडी आमंत्रण सगळ्या गावाला दिलं. बामणाशिवाय कुत्र सुद्धा लग्नाला हजर राहत नाही, त्याच्यामुळे आहेर पार बुडाले, 5 पैसे कुणी आहेर दिलं नाही. कुणाला आहेर करायचे असतील लवकर करून घ्या, नंतर आहेर स्वीकारले जाणार नाहीत. चंदन भाऊ, पेढे खायचे पेढे, तोंडाचा माप देऊन या करमाळ्याला. काल बऱ्याच जणांच्या तोंडात पेढे अडकले, तो पेढ्यावाला म्हणला तोंड मापाला पाठवून द्या म्हणून. लग्न लागलेले, मारुतीच्या पाया पडलो, म्हणलं घराकडे जावा. रस्त्याने येता येता बायकोच कुठं तरी अडकली. कुठं गेली असेल बरं या चंद्याची चांदणी? या मायला चांदणे, ए चांदणे, चंद्या अयो गेली आता.
आले आले चंद्या.
एका वाहनातच पाडील बघ. तुझ्या माईचा धिंगाणा लावला तुझे. ए गधडे, तुला आवाज दिला, लग्न लागून अजून अर्धा तास झाला नाही, डोक्याच्या मंडवळ्या सुटल्या नाही, अंगाची हळद फिटली नाही, रस्त्यातच नवऱ्याला अरे तू रे चंद्या.
अयो चुकलं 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 चुकलं.
हा काय जोरात तोंडात आणून घ्यायला लागली. चिकले चिकले चिकलं ते काय नाही.
सम्राट धानोरकर कारला यांच्याकडून 500 रुपये आहेत.
सम्राट धानोरकर कारला यांच्याकडून 500 रुपये आहेर आलेला आहे. लवकर आहेर करून घ्या, नंतर आहेर स्वीकारले जाणार नाही. कमवायचा हाच मोका आहे. चालणे.
आव.
अगं गधडे, लग्न लागून अर्धा तास झाला नाही, डोक्याच्या मंडळ सुटले नाही आणि रस्त्यातच नवऱ्याला अरे तू रे चंद्या.
काय? हा. हा. अगो भया, चुकलं चुकलं चुकलं.
काय जोरात तोंडात हाणून घ्यायला लागली. चिकले चिकलं ते काय नाही. लग्नाच्या नंतर बाया माणसाला शिस्त ही लागलीच पाहिजे.
हा.
पायातली वाण पायात डोक्यावर घेतले ती शोभणार नाही, नाकापेक्षा मोती जड नको.
हा.
शिस्त ही लागलीच पाहिजे.
बरोबर आहे.
जोरात तोंडात हाण, जोरात तोंडात हाण.
काय? ये! टाळ्या.
शाबास, यालाच म्हणता सत्य पतिव्रता.
नीट.
सत्यवानाची सावित्री आणि हरिचंद्राची तारामती, आणि मध्येच वाजवतो आमचा मिथुन चक्रवर्ती.
ए,
आता असं कर, सात्विक आणि पतिव्रता स्त्रिया ज्याप्रमाणे नवऱ्याची पूजा करतात त्याप्रमाणे पायातला जोडा काढून माझ्या टाळक्यात हाण.
काय? हा. हा, नवऱ्याला कुठं जोड्याने मारत्यात वय?
तुझ्या आईला एवढं शहाणपणाचं कळतं तर तुझ्या तोंडात मार म्हणलं माझ्या खनखन पेटावलीस. अगं गदडे, तुझ्या तोंडात मार, पुन्हा मला चंद्या म्हणणार नाही म्हणून.
आता नाही म्हणणार चंद्या.
शाबास, आता काय म्हणशील?
चंदू मामा.
या यो.
तुझ्या मामावर 3 डबे पेट्रोल आणि द्याला ते पेटून. अगं आवाज आहो म्हणावं.
कसं?
आहो तुम्ही, याहो तुम्ही, जेवा तुम्ही, बसा तुम्ही.
आहा. आहा. हा. शी.
कुणी केली?
ए,
आता तूच म्हणली ना शी.
तसं नाही.
मग
आमच्या आईने शिकवलं.
शी करायचा?
हट. अरे तसं नाही.
काय शिकवलं?
आमची आई म्हणली, नवरा कामावरनं दमून घरी आला ना, त्याला लाड लाड म्हणायचं.
हा. हा, काय म्हणायचं?
आहो अर्जुन, आहो
अरे आहो
या ना गडे.
असं असं म्हणायचं?
हा. हो. आणि अजून म्हणायचं.
अरे बापरे, काय नवरा बाहेरून आला, सास शृंगार करायचा, नेसायची, पाहायची, काय म्हणायचं?
काय म्हणायचं माहिती का? सात शृंगार करायचा, नट्टापट्टा करायचा, नवरी साडी नेसायची, नवऱ्याची वाट पाहायची आणि प्रेमाने म्हणायचं. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार साजा, वाट पाहते मी गा येणार साजन माझा, वाट पाहते मी गा येणार साजन माझा.
अरे वा, ए ए ए, गाणं बंद, गाणं बंद. चंद्रभाऊ गाणं वाजू नका.
का बरं?
गाण्यात लय मोठा घोळ आहे, लय मोठा घोळ आहे.
काय झालं? कसं काय?
मी गाणं लय वेळा ऐकलं, गाणं असं नाहीये.
हा. मग?
झाल्या तिने सांजा करून शिंगार साजा, हा वाट पाहते मी ग येणार साजन माझा. तू म्हणती येणार सहा जण माझा, 6 जण. आणि मग मा नंबर का आहे?
ए ए,
ज्या आईला असलं कुठं 6-7 जणांचं गाणं असतंय वे.
अरे तसं नाही, मी मगाशी सांगितलं ना, सास शृंगार करायचा, नट्टापट्टा करायचा, नवरा आला की त्याला म्हणायचं आहो
मग? हा. काय? हा, हे जरा बरं आहे, हे बरं आहे.
या ना गडे, आहो बसा ना गडे, आहो जेवा ना गडे.
च्या आईला त्या नवऱ्याने कापड कधी घालायची मग?
या
त्या आईला असलं कुठं घाणेरडं गाणं असतं का? याना गडे जाना गडे जेवाना गडे बसाना गडे झोपाना गडे. हा ये बरं.
या बरं, या बरं, काकू आली बघ, काकू काकू आली.
असं कोण काकू आली? कोण?
आयो
ए चंदिया,
आयो, काकू आली.
यो यो हनी सिंगर.
ए!
का रे, लग्न झालं का?
काय लग्न झालं ना?
झालं ना?
झालं.
ते मंगळसूत्र माझं इकडं.
ये तुझ्या आईला. काकू माझ्या ध्यानातच नव्हतं बरं का.
हा काय?
ए चांदणे, तिचं मंगळसूत्र आणलं होतं लग्नाच्या टायमाला उसनं, तिला परत देऊन टाक.
हा, आता ते पण भाड्याचंच का?
हिच्या भाड्याचं आहे.
अय
नाही नाही, हिच्या नवऱ्याचं आहे, त्याने घातलंय, तिला देऊन टाक.
घरात आहे, तुला देते.
घेऊन.
देशील ना?
हा काय?
पण मी काय म्हणते चंद्या, नवीन लग्न झालंय तुमचं, मग काय नाव बिव येतं का नाही तुम्हाला?
हा हे त्याच्या आईला सकाळपासून संध्याकाळपर्यंत लागन तेवढी नावं घेतो की.
हा
नाव येतं वय?
आणि मग ए चांदणे
आणि घे की नाव मग.
हा, आणि कुणाचं?
घे नाव, सावकार भाऊचं घे ना.
आय!
तुझ्या आईचं बावळा ठाणलं तुझ्या. लग्न आपलं लागलं, नाव कोणाचं घेऊन मला विचारते घेते का अख्ख्या गावाचं? तू काय ग्रामपंचायतीची खुर्ची आहे? तोंड तसलं करू नका, तुझ्या तोंडाने पाऊस येतोय. नाही काय? जवळ कारखाना कंचा आहे? हिला चिमणीत घालू का चिमणीत? तोंड थुकली तोंड फुर करून का रडायला लागली?
सारखं सारखं कशाला बाळावर खवळीतो?
बाळ कोण बाळ?
मी बाळ.
तुझ्या आईला बघा आता बाळ बाळ कापलं तर अख्खं उद्या गाव जेवण. 10.5 किलो मांदच पडल बाळाचं. तुझ्या आईचं बाळ हाणलं तुझ्या सगळे अंगाने गुटगुटीत आहे बाळ. का म्हणून रडती?
आवाज चढू नको.
का?
सारखं सारखं खवळतो.
मग
माझं पहिल्यांदाच लग्न झालंय ना.
आणि माझी काय रोज प्रॅक्टिस चाललेली आहे का? ए बावळाटा, लग्न एकदाच होत असत.
हा.
हा.
नाव घेऊ का?
नाव घे पटकन.
घेते नाव.
घे, ऐका.
सगळ्यांना ऐका बर का आता. या बघा.
हा.
डिडिंग.
डिडिंग?
हा.
माझं नाव डिडिंग नाहीये.
ए, आमच्या आईने शिकवलं.
हा. आई काय झालं का काकूईची आई शिकवती?
हा.
काय झालं का आमच्या आईने शिकवलं? आमच्या आईने शिकवलं.
हा.
तुझ्या आईचा विजय असो, माझ्या सासूचा विजय असो.
काय घाबरे. नाव घेते.
घे.
घेऊ का?
हा घे. डिडिंग आईने शिकवलं.
नाही, एकदाच शिकवलं.
मग या कसली आई 12ची?
ए हा हा 14 रे.
MH 12 पुण्याची. हा 14 14 14.
14. घेऊ का नाव?
घे घे.
केळीचं पान टरा टरा फाटलं.
ढिंग टाक टाक ढिंग टाक टाक ढिंग टाक टाक ढिंग.
हे काय?
आमच्या बापाने शिकवलंय
हट रे.
सगळंच. तुझी आई शिकवित होती, माझा बाप काय चुना घालीत होता का? माझा बाप बी म्हणला असं कोणी ढिडिंग केलं का लगेच ढंटॅक करून मोकळं व्हायचं.
काय
घे नाव घे घे.
ए धर, तुझ्या मेवण्याकडनं आलंय, बांगरांकडनं.
हा माझ्या मेवण्याकडून. अग बाई ग, आमचे मेवणे संजयजी बांगर यांच्याकडून 501 रुपयाचा आहेर आलेला आहे.
हा.
खूप दाजी जेवल्याशिवाय जाऊ नका.
ए
जेवण नाही त्यांना माहितीच नाही.
हा, नाव घेते.
घे घे.
केळीचं पान टरा टरा फाटलं
फाटलं बाबा एकदाच.
आणि आमच्या चंद्रकांतचं तोंड
यायो.
माकडाने चाटलं. टाळ्या टाळ्या. हे बघा असतोय.
तुला तर पहिला आनंद होतो. कोणाचं वाटोळ झालं का पहिला तुला आनंद होतो. मैतीचे कार्यक्रम धरतो का मैतीचे? अरे गदाड्या, असा हसायला लागला जसा काय यानेच माझं तोंड चाटले. माकडानी म्हणली ती माकडानी, सोनारीचं माकड दिसतंय बी तसलं जी.
हा
ए काकू,
हा.
काय?
आता मी नाव घेतो.
आता तू नाव घे.
हा. काय ग माझ्या नवऱ्याचं नाव?
ए.
हा, बायकोचं नाव आलं ध्यानात माझ्या आलं.
हा.
हा, हत्तीच्या अंबारीवरती भरगच्च झूल.
आया झोल.
हो, हत्तीने कापड घातली होती. तो यानागडे जानागडे नव्हता.
हट.
हत्तीच्या अंबारीवरती भरगच्च झूल आणि माझ्या चांदणीचं तोंड म्हणजे मटण शिजवायची चूल.
झोल.
ए चांदणे, आता काकू, ए काकू, घेतलं का नाही नाव?
हा. हा, काकू. हा.
घेतलं नाव.
तुझं मंगळसूत्र घरपोच करतो, तू आता जा.
चालत.
चालेल.
ये नाव गडे.
ए, कसं आहे?
अयो, काकूला नको ये ना गडे म्हणायला.
गप रे.
कसलं आहे ते?
ए, खात्या पित्या घरची काकू आहे.
हा, खात्या पित्या घरची.
हा.
खाल्ल्यामुळे मोठी झाली.
काय?
काहीतरी खाल्ल्यामुळे एवढी मोठी झाली ती.
हा.
सुख आहे तिला.
सुख आहे.
पण काकूचं मन एकदम निर्मळ आहे.
निर्मळ आहे.
आपलं लग्न लागलं.
लागलं.
आता आपण मूळ विषयाला हात घालू.
हे म्हणजे रे काय?
म्हणजे मूळव्याधाचा शोध लागतो.
ए.
तुझ्या आईचं बावळट हाणलं तुझ्या. अगं मूळ विषय म्हणजे मुख्य विषय. लगेच म्हणजे काय म्हणजे न वाघाचे पंजे करू नको.
हा.
अगं मूळ विषय, आपलं लग्न लागलं.
हा. लागलं.
आता आपण हनीमूनला जायचं कुठं?
मारुतीच्या देवळात.
ए तुझ्या माईची बजरंग बलिंग हाणली तुझ्या. अगं हनीमून म्हणजे हनुमान नाही.
माग.
अगं हनीमून म्हणजे मधुचंद्र, म्हणजे पहिली रात्र, म्हणजे फर्स्ट नाईट, म्हणजे सुहागरात. हे त्याच्या आईला मी कोणत्या येड्याला सांगायला लागलोय. हे गुरामागचं येड खेडेगावातलं हिला हनीमून काय कळणार आहे? हनीमून म्हणजे काय?
काय?
जरा तुला इसकडून सांगतो.
सांग.
हनीमून म्हणजे लग्न लागल्याच्या नंतर आपल्यासारखं नवविवाहित जोडपं शहरामध्ये जातात.
हा. हा.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, गोवा, काश्मीर, महाबळेश्वर, उटी, दार्जिलिंग अशा ठिकाणी जातात.
हा. बर.
त्यांना जर पाकिट कमी असेल, पेमेंट कमी असेल, तर ते काय करतात?
ए.
खेडेगावच्या निसर्गरम्य वातावरणात, थंड हवेच्या ठिकाणी, जसं आता नाना गावाकडे आले, असे मग ते गावाकडे जातात.
हा. हा. आले. जातात.
एकमेकाच्या हातात हात घेतात.
घेतात.
आमच्या ताई नाही बसत कधी त्यांच्याजवळ.
ए.
असे एकमेकाच्या हातात हात घेतात.
हा.
एकमेकाला असे चिटकून बसतात. एकमेकावरती भरपूर प्रेम करतात.
हा.
त्याला हनीमून अशी म्हणतात.
आला तो हनीमून.
चेतन भाऊ तिच्या ध्यानात आलं.
आलं का नाही?
हनीमून म्हणजे काय? डिकचक डिचक डिचक.
हा, आलं का नाही जरा?
अगं येडे, तोच ना हनीमून.
तोच ना हनीमून.
आणि मग आ?
अव अव असला हनीमून तर मी रानात गुराच्या माग किती का बाऱ्या केला.
या!
तुझ्या आईच्या वाट्यावर गणपती बसवला तुझ्या. पहिलं वाटोळ झालं का लगेच डुम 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 डुम. तयार त्याचा असतो तो गाढवा. प्रेम केलेलं नाही कधी प्रेम, नालायका. हे प्रेमाने झालं. चायला काय मला मिळाली बायकून, मी तिला भेटलोय नवरा. हाडळीला नव्हता नवरा, खायसाला नव्हती बायको. हनीमूनची व्याख्या तिला कॉलेजच्या प्रोफेसरासारखी लेक्चर देऊन सांगितली आणि ती मला खुशाल म्हणते, असला हनीमून रानात गुराच्या मागं किती काही बाऱ्या केलाय. करीना का जाईना हो, पण कितीक बाऱ्या केला आणि कितीक बाऱ्या ना.
खूप सुंदर.